बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळण्याच्या मागणीसाठी जालन्यात भव्य बंजारा समाजाचा मोर्चा निघतो आणि या बंजारा समाजाच्या मोर्चामध्ये आपण पाहू शकतो की मोठ्या संख्येनं महिला आणि तरुण वर्ग सहभागी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. बंजारा समाजाची जी वेशभूषा आहे त्या वेशभूषामध्ये अनेक महिला या मोर्चामध्ये सहभागी झाल्या. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर बंजारा समाजातील तरुण मुली यांचा सहभाग लक्षणीय या आपल्याला मोर्चामध्ये पाहायला मिळतोय. ते काय सांगाल, मोठा मोर्चा निघतोय, काय मागणी आहे?
सर, नुकतेच आता झालेल्या ओबीसी समाजामध्ये ज्या मराठा याच्यामध्ये हैदराबाद गॅजेट लागू केलेले आहे, त्याचप्रमाणे त्या हैदराबाद गॅजेटमध्ये असं नमूद केलेलं आहे की बंजारा समाज हा भारतामधील इतर राज्यामध्ये त्याला ST मध्ये आरक्षण आहे, पण केवळ महाराष्ट्रामध्ये नाही. त्यासाठी हा लढा, हा आंदोलन आम्ही उभार उभारतोय.
मोठ्या संख्येनं महिला पारंपरिक वेशभूषेमध्ये, तुम्ही स्वतः वेशभूषा करून आले.
सर, गेल्या ऐंशी वर्षापासून हा आंदोलन आम्ही सहन केला. गेल्या ऐंशी वर्षापासून आमचा समाज या आंदोलनापासून वंचित होता. गेल्या ऐंशी वर्षापासून आमचा समाज या आरक्षणापासून वंचित होता. त्यामुळे सर, आंदोलन तर मोठ्या गर्दीने होणार. ही तर सुरुवात आहे. ये तो एक चिंगारी की भड़क है, आगे देखो आग कितनी लगती है.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पण आदिवासी समाजाकडून विरोध होतोय.
आदिवासी आम्हा आदिवासी नाही, पण आमचा उल्लेख त्यामध्ये एकोणावीसशे एकोणावीसशे अठरा मध्ये आमचा उल्लेख त्यामध्ये केलेला आहे. तेव्हापासून आम्ही आमचा हक्क मागतोय. आमचा हक्क आम्ही आदिवासीकडे नाही मागणार, आमचा हक्क आम्ही सरकाराकडे मागणार आणि सरकारला ते द्यावं लागेल. तीन राज्यामध्ये ST.
नक्कीच आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येनं महिला या मोर्चामध्ये सहभागी झाल्या. बंजारा समाजाची जी पारंपरिक वेशभूषा आहे ती वेशभूषा परिधान करून मोठ्या संख्येनं महिला या मोर्चामध्ये सहभागी झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे.